निफाड शहरात संघटितरित्या सुरू असलेल्या अवैध मटका जुगार अड्ड्यावर Nashik ग्रामीण पोलिसांचा छापा. Nashik ग्रामीण पोलिसांचे विशेष पथकाने निफाड शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर छापेमारी करून कारवाई केली आहे. निफाड पोलीस ठाणे हद्दीत निफाड बस स्थानकासमोरील भगवती स्वीटच्या बाजूला ताडपत्री लावलेल्या निवारा शेडमध्ये काही इसम अवैधरित्या मटका जुगाराचा अड्डा चालवीत असल्याची गोपनीय बातमी परिवीक्षाधीन भारतीय पोलीस सेवा श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांना मिळाली होती. बातमीप्रमाणे दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. सदर छापा कारवाईत अवैधरित्या मटका जुगार खेळणारे व खेळविणारे गणेश केवलचंद लुकड, कुंदन अंबक कापसे, महेश हरेश जग्गम, शेख रसूल शेख फकीर, देविदास दौलत सोमवंशी, रेवण चंद्रभान भगरे, दिलीप पोमा पवार, आयुब अब्दुल शेख, आरिफ करीम पठाण सर्व राहणार निफाड तालुका यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मिलन श्रीदेवी कल्याण नावाचे मटका जुगार हा संघटितपणे खेळताना व खेळविताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून अकरा हजार तीनशे दहा रुपये रोख, तीन मोबाईल फोन, दोन मोटरसायकल तसेच मटका जुगाराचे साहित्य साधने असा एकूण बहात्तर हजार तीनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपितांविरुद्ध निफाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दबंग महिला पोलीस अधिकारी महिलेच्या कारवाईने अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे परिवीक्षाधीन भारतीय पोलीस सेवा अधिकारी श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या पथकाने केली आहे. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, निफाड, Nashik.